भारत हा कृषीप्रधान देश. जवळपास साठ ते सत्तर टक्के भारतीय शेती करतात. अनेकदा शेती म्हणजे तोट्याचा धंदा असं म्हटलं जातं किंवा तशी समजूतच अलीकडे ग्रामीण भागात निर्माण होऊ लागली आहे. पण हे चुकीचं आहे, हे ठामपणे सांगणारे अमर हबीब. शेतमालाच्या भावासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी अमर हबीब यांनी अनेक यशस्वी चळवळी सुद्धा उभारल्या, ज्यात लाखोंच्या संख्येनं शेतकरी कुटुंब सहभागी व्हायचे. शेतकऱ्यांच्या हक्काचा आवाज म्हणजे अमर हबीब.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज संत्रा नगरीमध्ये किसानपुत्र आंदोलनाचे प्रणेते अमर हबीब सर आपल्या वरुड नगरीमध्ये आले आहेत. सर, सर्वप्रथम तुमचं संपूर्ण वरुडवासियांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सर, आपण किसानपुत्र आंदोलनाचे प्रणेते आहे. सर, आपण शेतकऱ्यासाठी विविध आंदोलनात सहभागी झाल्यात. विविध आपण खूप शेतकऱ्यांचा खूप मोठं त्यांच्या नेमकं त्यांना नेमकं काय पाहिजे यासाठी आपण सतत आंदोलन करत असतात, संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतात. नेमकं आज तुम्ही वरुड नगरीमध्ये आले, काय सांगू शकाल सर?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे जेव्हा सत्तेत आले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मला आत्महत्यामुक्त महाराष्ट्र करायचा आहे. आज काय परिस्थिती आहे? एक वर्ष झालं त्यांना. तर आज अशी परिस्थिती आहे की देशामध्ये अकरा हजाराच्या वर आत्महत्या झाल्या, त्याच्यातल्या साडेचार हजार आत्महत्या, अकरा हजारामधले साडेचार हजार हे केवळ महाराष्ट्रात आहेत. म्हणजे सरासरी आपली आत-, त्याच्या अगोदर तीन हजार, सव्वा तीन हजार अशी असायची, या वेळेला चार हजारच्या वर हा आकडा गेलेला आहे. म्हणजे आत्महत्या वाढल्या आहेत. महाराष्ट्र आत्महत्यामुक्त व्हायचा लांब राहिला. मग काय चाललंय ह्यांचं? ते शिंदेनी उद्धव ठाकरेबद्दल बोलायचं, राऊतांनी कुणाच्या तरी दुसऱ्याबद्दल बोलायचं. तुम्ही टी व्ही उघडला की हीच घाण तुम्हाला दिसते. जे चेहरे सकाळी उठल्यावर पाहू नयेत असे सगळे चेहरे टी व्हीवर दिसतात. हा गाळ सगळा वर आलेला आहे, जातीचा गाळ आणि राजकारणाचा गाळ, यांनी सगळा महाराष्ट्र ढवळून काढलेला आहे. यांना शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही. शेतकरी मेला काय आणि राहिला काय, यांना ह्यांची पदं पाहिजेत. म्हणजे आम्ही आमचे आमदार निवडून देतो, खासदार निवडून देतो, त्यावेळेला तो शेतकऱ्यांचा लई कैवारी दिसतो, पण पुढं काय करतो तो? एक शब्द म्हणजे आता ज-, जसं राजू बसरगेकर यांनी सांगितलं की बाबा आमच्या आमदाराला असं का वाटू नये की विधानसभेमध्ये श्रद्धांजली अर्पण करावी. आम्ही दरवर्षी एकोणीस मार्चला एक दिवसाचा उपवास करतो. का करतो उपवास? एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला साहेबराव करकेने आत्महत्या केली. ते यवतमाळ जिल्ह्यातल्या चिलगव्हाणचे. नवरा बायको आणि चार लेकरं एकाच खोलीतून च-, सहा प्रेतं बाहेर पडली. अत्यंत करुण घटना घडलेली होती. ती आम्हाला अस्वस्थ करते म्हणून आम्ही एकोणीस मार्चला उपवास करतो.
ही काही नवं नाही आहे. तुमच्याकडं वरुडला डॉक्टर आशिष लोहे आणि त्यांचे सगळे मित्र हे दरवर्षी एकोणीस मार्चला उपवास करतात. हे महाराष्ट्रातल्या आमदारांना खासदारांना माहीत नाही असं नाही आहे. ते का नाही सामील होते? बरं, नका सामील हो, कमीत कमी विधानसभेमध्ये दोन मिनटं उभं राहा. तेही केलेलं नाही आहे. हे सगळे नाटकी हरामखोर आहेत, लक्षात घ्या. हे नाव घेणार शेतकऱ्याचं पण करायचं तेच करणार. पैसे खाणं हा यांचा धंदा झालेला आहे. ही अत्यंत वाईट अवस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये, सबंध देशामध्येही आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ती जास्त प्रकर्षाने अलीकडच्या काळात दिसायला लागलेली आहे. आपल्याकडची निवडणूक पद्धत जी आहे ती फक्त गुंडांना निवडून देऊ शकते. गोरगरिबांचा, चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा निवडणुकीशी काही संबंध राहिलेला नाही. निवडणूक मला तुम्ही सांगा की एकाच दिवशी मतदान का? तुम्ही राजकीय पक्षांना पंधरा दिवस प्रचाराला देता आणि मतदारांना एकच दिवस. एक दिवस यासाठी की हिंदू मुसलमान करायचं, गठ्ठा मतदान मिळतं, पैसे वाटायचे, ते एक दिवसच राहतं, दुसऱ्या दिवशी दुसरं आणून देऊ शकतो. माझं म्हणणं आहे की ही निवडणूक पद्धतच आमच्या देशामध्ये अशी तयार केलेली आहे की ज्याच्यामध्ये सामान्य माणसाला अजिबात स्थान राहिलेलं नाही. आठ दिवसाचं ठेवा ना मतदान, काय फरक पडतो? जिथं तिजोरी राहू शकते पैशाची तिथं मतपेटी का नाही राहू शकत? सरकारी कार्यालयामध्ये लोक आपल्या सवडीनं जातील, मतदान करतील. ही पद्धत का आणत नाहीत? ह्याला का पैसे लागणार आहेत? आणत नाहीत, कारण ते त्यांना सोयीचं नाही. ते जे त्यांच्या सोयीचं आहे तेवढंच करतात. त्यामुळे एक गुंडपुंडांचं राज्य ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीचं राज्य आपल्या देशामध्ये निर्माण झालं. त्यामुळे शेतकरी आत्महत्येबद्दल कुणीही बोलायला तयार नाही. आम्ही जेव्हा उपोषण सुरू केलं त्यावेळेला किसानपुत्र मोठ्या संख्येनं त्याच्यात सहभागी झाले. महाराष्ट्रातले तर झालेच झाले, महाराष्ट्राच्या बाहेर झाले किंवा देशाच्या बाहेरसुद्धा जी मुलं आपली गेली त्या मुलांनीही उपवास केला आणि दोन हजार सतरापासून सातत्यानं ते उपवास करतात. आम्ही ह्याच्या अगोदर तीन वर्षापूर्वी डॉक्टर राजीव बसर्गेकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये पदयात्रा काढल्या. पहिली पदयात्रा निघाली औंढा नागनाथपासून चिलगव्हाणपर्यंतची, दुसरी पदयात्रा निघाली पानगा पानगावपासून अंबाजोगाईपर्यंतची आणि तिसरी आत्ता गेल्या वर्षी जी पदयात्रा होती ती आम्ही धुळ्यात काढली, किनगावपासून धुळ्यापर्यंतची. यावर्षी आम्ही असा विचार केला की आता प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं किसानपुत्र संवेद आहे, हे काय आमचं दुकान नव्हं. तुम्हाला सांगतो, किसानपुत्र आंदोलन ही संघटना नाही, ही चळवळ आहे, हे आंदोलन आहे. हे ह्याच्यात कुणालाही सहभागी होता येतं. आणि अशा प्रकारे यावर्षी आम्ही असं ठरवलं की ठिकठिकाणी पदयात्रा निघाव्यात. तुमच्याही भागामध्ये मोर्शीहून वरुडला एक पदयात्रा येऊ शकते, सावनेरहून एक पदयात्रा वरुडला येऊ शकते आणि एकोणीस मार्चला इथं सगळे लोक एकत्र जमून त्या आत्तापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या सर्वांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम या वरुड शहरामध्ये व्हावा अशी अपेक्षा घेऊन मी इथं आलेलो आहे. याच्यामध्ये वरुडकरांनी तर सहकार्य करावंच करावं, पण थोडंसं डोळस व्हा. तुम्हाला सांगतो ना, राजकारणावर अवलंबून राहू नका. हे आता तो काळ गेला जो ज्या वेळेला थोडीशी संवेदना तरी होते. हे नुसते हापापापा माल गपापा करायला निवडून गेलेले लोक असतात. पैसे खाणं एवढाच यांचा धंदा असतो. यांच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. हे सगळ्या महाराष्ट्रामधले हे चित्र आहे. आणि जेव्हा सगळीकडं काळोख असतो, तुम्हाला सांगतो टागोरांची एक छान कविता आहे. टागोरांची या कवितेमध्ये ते म्हणतात की सूर्य असा मावळायला लागला तेव्हा सूर्याला चिंता वाटायला लागली, आता मी गेल्यावर तर सगळीकडं अंधार होईल, काय करायला पाहिजे? तर मग एक दिवा, एक चिमणी पुढे आली. जो दिवा म्हणतो, सूर्या तू निर्धास्तपणे जा, माझ्यात जेवढा प्रकाश आहे तेवढा मी देईन. किसानपुत्रांनी आपला प्रकाश आपल्या ठिकाणी जेवढा शक्य होईल तेवढा दिला पाहिजे आणि एकोणीस तारखेला मोठ्या प्रमाणात उपवास केला पाहिजे असं मी आव्हान करतो.
किसानपुत्र आंदोलनाचे प्रणेते हबीब सर आपल्यासोबत होते. आज त्यांनी सांगितले नेमकं शेतकऱ्याची काय व्यथा आहेत आणि खरोखर प्रशासनाने, लोकप्रतिनिधी किसान शेतकऱ्यांना कुठेतरी आपल्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या ज्या मागण्या आहे किंवा शेतकऱ्याला न्याय द्यायला पाहिजे याकरता प्रशासनाने सुद्धा पाठपुरावा केला पाहिजे. पाहत रहा कॅमेरा निको बावणीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.
Good.